नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Swatis Artway चॅनलमध्ये. आज आपण खूपच मस्त असं मोत्यांचं bracelet कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी बारीक आकाराचे मोती तसेच थोड्या मोठ्या आकाराचे गोल्डन मणी घेतले आहेत. डबल धाग्यामध्ये दोन्ही टोकांना पातळ सुया ओवून घेतल्या आहेत. आता एका सुईमधून जंप रिंग घालून बरोबर दोऱ्याच्या मध्यभागी आणायची आहे. तसेच जंप रिंगला 2-3 गाठी मारून घ्यायच्या आहेत. जंप रिंगला मध्यभागी 2-3 गाठी मारून झाल्यानंतर टेपने अशा प्रकारे चिकटवून घ्यायचे आहे. आता दोन्ही सुयांमध्ये 5-5 मोती ओवून घ्यायचे आहेत. 5 मोती ओवून झाल्यानंतर आता एक मोठा गोल्डन मणी घेऊन एका सुईमधून काढून घेऊन अशा प्रकारे हातामध्ये पकडून समोरच्या बाजूने दुसरी सुई घालून क्रॉस करून घ्यायचे आहे. आता पुन्हा दोन्ही सुयांमध्ये 5-5 मोती घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एक गोल्डन मणी घेऊन दुसरी सुई त्यामधून क्रॉस करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे तुम्हाला जेवढ्या लांबीचे bracelet हवे असेल तेवढे मणी ओवून घ्यायचे आहेत.
आपल्याला जेवढ्या लांबीचे bracelet हवे होते तेवढे ओवून झाले आहे. आता शेवटी गोल्डन मणी घातलेला आहे आणि दोन्ही बाजूचे धागे घेऊन अशा प्रकारे गाठ मारून घेत आहे. दोन गाठी मारून झाल्यानंतर एका धाग्यामधून जंप रिंग घालून घ्यायची आहे आणि जंप रिंगला सुद्धा अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. 2-3 गाठी मारून झाल्यानंतर राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. तसेच गाठीवर थोडासा फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे, त्यामुळे गाठ सुटणार नाही. गाठी मारून झाल्यानंतर त्यावर फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. ग्लू सुकल्यानंतर राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. आता एक हुक घेऊन जंपरिंगमध्ये अडकवून घ्यायचे आहे. जंपरिंग हातानेच अशा प्रकारे ओपन करून घेत आहे. त्यामध्ये हे हुक अडकवून पुन्हा जंपरिंग व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे. राहिलेले एक्स्ट्राचे धागे कट करून घ्यायचे आहेत. मस्त असे मोत्यांचे bracelet तयार झालेले आहे. तुम्हाला हे bracelet कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.